आपण पाहत आहात news marathi 15.
ठळक बातमी, विचार नवीन.
सभेत सांगितलं की ना हनी आहे ना ट्रॅप आहे, परंतु गिरीश महाजनांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून अनावधानाने म्हणा किंवा बोललं गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये 7 कोटीचे कॅमेरे लावलेले होते, त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं, कोण आलं, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये हनी ट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं का आपल्याला?
मी तर काय ऐकलं नाही आहे, खरं आहे गिरीश महाजन बोलले होते असं, म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो. जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची ज्याला म्हणतो कबुली दिलेली आहे. म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या कोटीचे कॅमेरे लागलेले होते, या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले, अनावधानानं बोलले का खरं बोलले मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना 100% या घटनेची माहिती आहे. दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही. आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला. याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतोय, मी नाही करत आहे. या संदर्भात माझं लक्ष पूर्णतः हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून आपल्या त्या ह्याच्यावर आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता. तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो, म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून? का असं तुम्हाला वाटतं की आहे, का असं वाटतं की नाथाभाऊला टार्गेट केलं पाहिजे? माझं काम करताय ना. मी कधीही तुमच्या माझ्या मुला, आता माझ्या मुलाविषयी बोललो, परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी का म्हणतो का आत्महत्येची चौकशी CBIकडून करावी. नाथाभाऊ तयार ना, कारण गिरीश महाजन हे बोलतो कशामुळे? माझा एकुलता एक मुलगा गेला त्याचं दुःख मला आहे, पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे, त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला? आणि मी 7 दिवस नव्हतो, मग 3 दिवस मी आधी नव्हतोच ना, आणि त्याही दिवशी नंतर असा कोणता नाथावला असं झाले की त्याचं हे करत बसू, म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग. तर चौकशी करा. नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात, माझ्या मातापित्यांच्या शिवाय. दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमचे मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात. त्यांना हे माहिती आहे की 40 वर्षाची हमाली नाथाभाऊची, रक्ताचं पाणी नाथाभाऊनं केलं आहे आणि त्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते विसरले नाही. एखादा गद्दार विसरू शकेल, पण त्यांनी माझं हे अजून विसरले. मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात. एक 10-20 मिनिट 5 मिनिट का होईना, जेवढा वेळ असेल आम्ही चर्चा करतो आणि येतो. ही गोष्ट लपलेली नाही. तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते.
कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते, ह्याची किंमत गिरीश महाजनची किंमत किती आहे? जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे. एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जसं एखाद्या कुत्र्याच्या मागे 100 कुत्र्या लागून का बोलतात ना, तसं याची हालत होणार आहे. फक्त देवाभाऊचा घाबरून कोणी बोलायला तयार नसतो, कारण सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं चित्र दिसत आहे.
लोढा प्रकार.
ठळक बातमी, विचार नवीन.